नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्याम घुमरे, बेजो सीड्स कंपनी प्रतिनिधी. आज या ठिकाणी आपण खेरवाडी गावात आलेलो आहे अ, प्रदीप भाऊ आवारे यांच्या प्लॉटमध्ये. आज अ, बेजो सीड कंपनीचं इथे अ, कोलोनिया ही व्हरायटी आपण प्रदीप भाऊंकडे एक अ, दोन तीनशे प्लांट दिलेले होते. अ, तर आपण प्रदीप भाऊंकडून जाणून घेऊया का कशा पद्धतीत वाटली ही व्हरायटी. नमस्कार प्रदीप भाऊ, आपलं नाव?
नमस्कार. प्रदीप रामदास आवारे, खेरवाडी.
अ,
अ, सरांनी दिल्याबद्दल व्हरायटी चांगल्या पद्धतीचे असं आम्हाला वाटतं.
अ, ही अ, कधीची लागवड आहे ही?
सत्ता ते तेवीस तारखेची.
तेवीस जुलै.
जुलै.
हां, तर तेवीस जुलै आज आहे तारीख चोवीस सप्टेंबर, म्हणजे जवळजवळ एक साठ साठ दिवस पूर्ण झालेले आहेत.
अ, चोवीस सप्टेंबर. दोन दोन महिन्याची पूर्ण झाली.
तर अ, तुम्हाला या व्हरायटीत रोगराई कशी वाटली? रोगाला
रोगाला बळी नाही वराठी.
हां, पा
वराठी चांगल्यापैकी आहे.
गड्डा
गड्डाही चांगला आहे, सफेद गड्डा आहे.
आणि कुठल्याही प्रकारे बाकी ग- काही अडचण?
बाकी रोग नाही. मूळ म्हणजे लवकर तयार झाली.
अ, बघू शकता, हे बघा, आता गड्डा चालूच झालेला आहे. अ, प्रदीप भाऊ, पुढ- शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
नाही, वराठी लागणे योग्य आहे बा असं. इतर वराठ्यांच्या तुलनेत ही वराठी चांगली आहे.
अजून काय आवडलं व्हरायटी मध्ये तुम्हाला?
पत्ती पण चांगली आहे, पत्तीची अडचण नाही आणि गड्डा पण चांगला आहे.
हम्म. आणि पाऊस किती झाला या वर्षी?
पाऊस चांगला झाला, पण दुसऱ्या वराठीला करपा आलाय, तसं हिला करपा वगैरे काही नाही.
हा, करप्याचा प्रादुर्भाव आढळला नाही. बघू शकता बघा. धन्यवाद प्रदीप भाऊ, तुम्ही त्यांनी चांगल्या प्रकारे माहिती दिली आणि लागवड केली.
बेजो कंपनी की कोलोनिया किस्म के बीज कृषि विकास बीज भंडार में उपलब्ध हैं। स्क्रीन पर दिख रहे नंबर पर व्हाट्सएप करें और बीज से संबंधित अपनी डिमांड दर्ज कराएं। और हाँ, चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें।